विनोबा म्हणतात की आपण सर्व महापुरुषांच्या खांद्यावरती उभे आहोत. म्हणजे अर्थातच महापुरुषांची दृष्टी जिथपर्यंत जाऊ शकत नाही त्याही पलीकडे आपली दृष्टी जाऊ शकते. मग त्यामध्ये ते उदाहरण देतात भगवान बुद्धांचं. भगवान बुद्ध म्हणतात संगम शरणम गच्छामी. ते आपण स्वीकारणं गरजेचं होतं, परंतु त्यामुळे आपल्याला ती दृष्टी पण मिळू शकली असती, कारण भगवान बुद्धांना ती दृष्टी आली होती. संगम शरणम गच्छामी हे जर आपण दृष्टी स्वीकारली असती तर कदाचित हा समाज गौतम बुद्धांनी सांगितला त्याही पलीकडे गेला असता. म्हणजेच विनोबांना जे अपेक्षित आहे की आपण या महापुरुषांचे विचार घेऊन कित्येक पुढे जाऊ शकतो. अक्षरशः स्वतः विनोबा सांगतात की जिथपर्यंत महापुरुषांचं शरीर अस्तित्वात आहे किंवा ते महापुरुष देहामध्ये आहेत तिथपर्यंत त्यांच्या विचारांना मर्यादा आहेत, परंतु जेव्हा ते देह सोडून देतात त्याही पलीकडे त्यांचे विचार हे प्रगल्भ होत जातात किंवा त्या विचारांचा विस्तार होत जातो. मग हा विस्तार आपण कुठपत घेतो हा खरा एक त्याच्यामध्ये विषय आहे. तर आपण नक्कीच महापुरुषांच्या खांद्यावरती उभे आहोत आणि आपण ते विचार पातळी आपली प्रगल्भ केली पाहिजे, हे आपण ध्यास घेणं गरजेचं आहे. हे विनोबांना अपेक्षित आहे यामध्ये.